Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. तर आजचा व्लॉग असेल तुमच्यासाठी तीन सगळं एकत्र असेल तीन दिवसाचं. तर मध्ये गॅप गॅप पडलेला आहे, तर असंच मी जे काही क्लिप आहेत ते दिल्यात तुमच्यासाठी. तर इकडे तुम्हाला दिसत असेल हरतालिकेची पूजा करत आहे मी आणि आमच्या सगळ्याजणी अशी आम्ही पूर्ण लाईनच पूजा करतो, म्हणून मी असं सगळ्यांचं व्हिडिओ पण नाही घेतला आणि जास्त काही दाखवलं पण नाही हरतालिकेचं, का तर दरवर्षी तेच तेच काय दाखवणार म्हणून. आणि इकडे बघत असेल की मस्त अशी आमची पूजा चालू होती आणि नंतर मग त्या दिवशीचा दिवस गेला, एकदम मस्त गेला, ते पण छान पूजा केलो. मग लगेच प परत ते तुम्हाला दाखवते आहे की सगळी पूजा झाल्यानंतर, सगळी झाली नव्हती, थोडीफार झालेली, पण म्हटलं थोडंफार क्लिप देऊया. त्याच्यानंतर इकडे दिसत असेल तुम्हाला आमचं गणपतीच्या आगमनाची तयारी होती. तर कालचा मी तुम्हाला थोडासा व्लॉग दाखवला आहे हरतालिकेचा, जास्त काही शूट नाही केलं कारण दरवर्षी तेच तेच काय दाखवणार, सेमच असतं. आम्ही सगळ्या अजून असं लाईनीनं पूजा करतो, तर तेच दाखवलं थोडंफार. आणि मग म्हटलं की तीन तीन वर्ष झालं तर हेच दाखवते आहे, तर डबल डबल तेच काय दाखवायचं म्हणून मग नाही दाखवलं. तर आज आहे गणपती येणार आहेत आमच्या घरी, गणपती बाप्पा मोरया, तर त्याचीच तयारी चालू आहे. पूर्ण कराड पण एकदम मस्त छान असं सजलेलं आणि सगळेजण तयारीत लागलेले आहेत. आमच्या पण घरी चालू आहे सगळं तयारी. तर तुम्हाला दाखवते डेकोरेशन, तर दाखवले थोडंफार डेकोरेशन झालेलं आहे. गणपती बाप्पांना आणायचं आहे आणखी, आणल्यानंतर मग बघूया की आणखीन काय त्याच्यात चेंजेस होत आहेत आणि आमचा मोरया कसा आहे ते नक्कीच सांगा मला, कारण दरवर्षी काहीतरी युनिक आणि एकदम वेगळा असतो, खूप छान असतो आमचा गणपती. तर चला आता सध्या वाजले एक पावणे एक आणि सावी झोपलेली आहे, बाकीचं काम झालं आहे. तिकडे आमच्या बायका सगळ्या मोदक करतायत, ते पण दाखवेन तुम्हाला. आणि आत्ता तरी दाखवते डेकोरेशन तुम्हाला. आणि आमचा हा पिकॉक तर सगळ्यांना छान असं जवळून दिसावं म्हणून थोडंसं जवळजवळ क्लिप घेतलं मी. आणि हे आमचं डेकोरेशनचं, तर यावर्षी आम्ही असं मकर नाही घातलं, थोडंसं असं वेगळं काहीतरी केलं, पण जास्त असं काही त्यातलं त्यात मी पुढे सांगितलंच आहे, जास्त नाही काही केलं.
डेकोरेशन करण्यामध्ये यांचं आणि त्यांचं थोडंफार <laughs> खूप जास्त आहे, कारण लाइटिंगचं या दोघांकडे असतं. तर सांगा नक्की कसे केलेत आमचं डेकोरेशन, नक्की सांगा कमेंट करून.
दोघांनी कुर्ती घातली, हेडच आहे ती.
कुर्ती तरी आहे का त्यांच्याकडे?
मग ब्ल्यू कलरच्या आहेत की.
मागच्या वेळेस त्याच घातलेल्या, मागच्या वेळेस त्याच घातलेल्या.
कुर्ती आहेत की मोबाईल.
तर इकडं आमचं पूर्ण गौरीचं पण तयारी झाली होती. तुम्हाला बघ तुम्ही बघतच असाल की आम्ही छान असं गौरीला साड्या इथे घातलो, पण मुकुट तेवढं राहिलं. तर गौरी आत घेतल्यानंतर, गौरी आव्हान झाल्यानंतर मग परत घ्यायचंच. तर ह्या वर्षी तुम्हाला दिसत असेल आमच्या कांचनताईने गौरी घेतल्यात हातात. तर असं घरची मुलगी किंवा सून घेऊ शकते गौरी, तर मग त्या घेतल्यात ह्यावेळेस. तर आमच्या सगळ्या फुलोरा आणि आमच्या गौरी बघा कशा आहेत सगळ्या एकदम मस्त, सगळ्या पोरी पोरींनी घेतल्यात. आणि आम्ही इकडे पूजा करत आहोत. आणि तुम्हाला हे पण सांगा की तुमच्याकडे पण अशा पद्धतीने करतात का? तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पण करतात आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे आणि खूप छान वाटतं. सगळ्यांनी एकमेकांचं सोसायटीमध्ये कोणाच आमचं कोणी त्यांच्या घरी, कोणी अलीकडच्या घरी, आज सगळेजण जातात एकमेकांच्या गौरी घे घरात घेतात आणि खूप मस्त वाटतं. तर तुम्ही बघत असाल किती जण आहेत गौरी आत घेण्यासाठी. आणि मग त्यानंतर छान अशी आमची ही फुलोरा आहे. सईने फुलोरा घेतला, तिकडे कांचनताईने गौरी घेतल्यात. आणि तुम्ही सांगा आमच्या गौरी कशा दिसत आहेत. आणि इकडं परत पिलवंड घेतलेत सान कांचन हे नाही स्वातीताई सॉरी, आणि आणखीन एक फुलोरा घेतलात आमच्या सानुताई. तर हेच असं आमचं छान एकदम मस्त फॅमिली मोठी असल्याने एकदम छान वाटतं. आणि इकडे आता सगळ्या पाच घरात गौरी फिरून आणल्या, तिकडच्या चार घरात आणि नंतर आता इकडं आमच्या घरात. तर कांचनताईचा परत हात दुखायला लागला, नंतर मी घेतली होती गौरी थोडं घरातनंच तेवढंच. तर नक्की सांगा तुम्हाला कशी पद्धत वाटली इकडची. आणि हे असं.